हो, लोक पागल याच्यासाठी पर पीस विकतो. तुम्ही इकडं तिकडे हलूच नका, मला आणि याला घ्या फक्त.
नीट करा. हा, स्टील व्हिडिओ करा.
हां, हे एक लंब घ्या, तुम्हाला आवडत लंब ना, हे घ्या.
हा, येस, असं जवळ जवळ आहे, असं इथपर्यंत घ्या याला.
हम्म.
घेतलं का?
हम्म.
उजूक दाबा, सेकंद चालू होते आणि त्याला असं जवळ जवळ
चार मला या मोबाईलमधलं मग.
नाही फळबागच करायचं.
हा हा
समजा पाचशे कोणतं हे जा, पाच कपात पाचशे, ते पाचशे, हे पाचशे, असं खरं जाते शंभर शंभर दोन दोनशे काय काय.
कलर मध्ये आला असेल.
हम्म.
मला बी लावायचं अजून, कारण की माझं इथून खालचं जे आहे का ते साठ सत्तर झाड माझं वाळून गेलेलं आहे.
हां, हो हो,
आता मला आणखीन झाड आणायचे.
प्रत्येक मला आणि याला घ्या झाड फळा असं लगेच जवळ आणा त्याला, काही अडचण नाही. पण चालू सेकंद
हम्म. ते धरा.
हे फळं आले पाहिजे.
पुरं झाड घ्या ना.
फळं बी पुरं झाड घेतलं.
अरे फळच किती झाला सरपंच, हे पुरं फळं घ्या बाबू, तोड होते सर तुम्ही
हे काय पूर्ण घेतो.
हम्म.
काय घ्या फिरून. हां हां हां, बो बोल ना. आता आळंद.
तर काय मी राहिला असं औरंगाबादलाच आहे.
हां,
हो का?
हा हा, जवळ तिथून एक
मग काय जवळ आहे तुम्हाला लगेच. हे याचं घ्या, हे हे घ्या. हां,
कडकनाथ कोंबड्या एक जणांनी सांगितल्या होत्या मला, पण त्या मिळाल्याच नाहीत.
हा.
बरं.